हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे, पण 2 दिवसापासून थोडी सुमसुम आहे. आज तर मी ब्लॉगही बरोबर शूट नाही केला आणि व्हिडिओही नाही काढले. जे होतं तो एक टाकला. ॲक्च्युली आहे ना, कसं तरी होऊन राहिलं, बरं नाही लागून राहिलं. 2-3 दिवस झाले, काय माहीत काय होऊन राहिलं, तर मी झोपूनच आहे. काल दिवसभर झोपली. आज पण बाहेर जायचं होतं, तो आज सेलिब्रेशन करायचं होतं 5 लाखाचं, पण ते काही झालं नाही. काय माहिती, असं जेवण वगैरे केलं की एकदम सुस्तीच येऊन राहिली. अशी 3-4 घंटे चांगली झोपून नाही राहिली. नुसतं जसं दारू पेलेला माणूस कसा दारूचा नशा उतरेपर्यंत उठत नाही, तसंच काम चालू आहे 2 दिवसापासून. असं वाटतं दारूच पिऊन राहिली काय. म्हणून आज काही शूटही नाही केलं. आताच थोड्या वेळ झाला उठली. आताच उठली बरं की आता किती वाजून आले? 8 वाजून आले. मी 6 वाजता उठली, 6, साडे पण अजून मला झोप येऊन आली. काय मी तशी गुंगीसारखीच आहे एक प्रकारची. त्यावेळी झापड कशी असते, झापड आपल्या उन्हाळ्यातली, पण आता झापड झापड येण्याचं काही कामच नाही ना. कसं तरीच लागून राहिलं. आणि मग कधी काय होते, तब्येत खराब असली की नाही, मग आपण चुपचुप चुपचुप राहतो, मग की नाही मग आपण कोमात चाललं जातो, काही जुन्या गोष्टीत चाललं जातो, जुन्या दुनियेत चाललं जातो. मग अजूनच मन हे होऊन जाते, मग अजून कसं तरी होते. आज म्हणजे इतके चांगले चांगले व्हिडिओ काढून ठेवले होते मी शॉर्ट्स रील बनवायसाठी, की आपण आज हे असं बनवू, तसं बनवू. एक प्रमोशनचा व्हिडिओ मला बनवून द्यायचा होता, छान मी कन्सेप्ट केलेला आहे, पण अशी इच्छाच नाही होऊन राहिली. तर ते कसं म्हणजे मी सांगू नाही शकत. आता डॉक्टरजवळ जरी गेले की नाही, काय म्हणणार आहे डॉक्टरला, तो शब्द नाही काय, कसं तरी होऊन राहिलं, बस ते तसंच चालू आहे, कसं तरी होऊन राहिलं. ॲक्च्युली त्या दिवशी मी गुरुला घेऊन गेली की नाही दवाखान्यात, तर पाणी येत होतं ना त्या दिवशी, मी तो झाली होती ओली. गुरुला तर रेनकोटमध्येच घेतलं तर मग घराजवळच ऑटो भेटला, पण तिथपर्यंत जायपर्यंत मी केस वगैरे ओले झाले होते. तर काय आहे, कांद्याचं आहे. भांडे घासले की नाही मी, चिल्लर भांडे, हे कप ग्लास मी बेसिनमध्येच धुवून घेत असते. बाकीचे भांडे मग मी इकडे घासायला देत असते आपल्या भांडेवाली ताईला. तर असं आळस आळसच येऊन राहिलं, काय माहीत काय तर. आता मग की नाही असं काही अशा जुन्या गोष्टी आठवते, तर मग मन अस्वस्थ होऊन जाते की बा असं आठवणी वाटत. मग आपलं काही नामजप करा, काही हे करा. मोबाईल पाहून किती पाहणार, मी तर आज मोबाईलही नाही पाहिला किती किती वेळ. फक्त तो कालचा ब्लॉग एडिट करून टाकला पहिले, कारण माझं तुम्हाला माहिती आहे यूट्यूबवर डेली ब्लॉगिंग चालू आहे, जेवढं शूट करता येते तेवढं. आज तर काहीच नाही केलं स्वयंपाक पहिलेची सकाळी, आज तर वेळाने उठलीसुद्धा मी वेळाने. आधीचे पप्पा सकाळी 8:30 ते 9:30, 9:45 वाजेपर्यंत साईच्या शाळेत मीटिंग होती. मग मी मोठची भाजी, वरण भात, पोळी केली, जेवलो. ते म्हणजे माझी इच्छाच म्हणजे सांगतो ना, आज अशी म्हणजे अशी चुपचुपच होती मी. आज मला विशेष म्हणजे हिच्या पप्पाला, हिच्या पप्पानी मी आम्ही जाणार होतो आज, काही शॉपिंग करायची होती ना, आज सेलिब्रेशन करायचं होतं, पण मूडच ऑफ झाला एकदम. म्हणजे असं अशी ते काय म्हणते उत्सुकताच नाही होऊन राहिली. ते अंदरून काहीतरी बिघडलेलं आहे. आता कोणता नटाले काय झालं अंदरून काय माहीत काय काय झालेलं आहे. पण तुम्ही डॉक्टरजवळ गेले तर काय सांगणार आहे की बा मला कसं तरी होऊन राहिलं, असं आहे ना सांगू शकत. हे बा आता 6, साडे अजूनही आळस येऊनच राहिलं. असं एखादा दारू पिणारा कसा दारू पिते न झोपते न दारू पिते न झोपते निरा, मग तशीच हालत चालू आहे माझी. तरी आता तर काही स्वयंपाक तर काही केला नाही, कारण स्वयंपाक सकाळचाच आहे, भाजी पोळी आई जेवली सकाळी आणि तेच उरते, आता तेच गरम करून तेच जेवणार आहे. स्वयंपाकाचा तर काही आहे नाही. असं होतं म्हणून आज काही ब्लॉग काही निघाला नाही. जेवढं काढत म्हणजे शूटच काय करू, माझी इच्छाच नव्हती होत शूट अशी करायची, अशी बोलायची अशी ताकदच नव्हती येत. पण मी म्हटलं नाही, डेली ब्लॉगिंग आहे आपलं, हे मिस नाही झालं पाहिजे. हा मा काय हे देऊ? तू कुठे चालला सांग?
बाहेर.
बाहेर कोणासोबत? दीदीसोबत चालला. बरं ये इकडे, देतो तुला. तर आता गुरु चालला त्याच्या दीदीसोबत, पप्पासोबत बाहेर चालला. त्याला पॅन्ट, दीदीसोबत चालला तू? हे घे पॅन्ट घे.
मम्मी, हे
शी नाही आहे, छान आहे. शी आहे, असं आहे, छान छान आहे.
तिकडे झटक दे.
त्याला त्याचं नवीन काही दिलं तर छान छान आहे म्हणते, छान छान आहे, छान छान आहे, छान छान आहे. त्याला तेवढं समजते की असं काही नवीन कपडा असला की छान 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 छान. आता बोलते थोडासा, तो थोडा थोडा बोलून राहिला आता. असं होतं, असं मन असं अस्वस्थ होऊन जाते, असं कशात मन नाही लागत, उदास होऊन जाते, आपापच डिप्रेस्ड होऊन जाते. काही काही कारण नसतानाच आपण हे होऊन जातो. तर माझं तर तसंच आहे, तब्येत खराब असली की मी पूर्ण जुन्या काळात घुरमटून जातो मी विनाकारण मॅडसारखी. पण असो, पण तसं काहीच नाही होणार. मी एकदम फ्रेश आहे, मी स्वस्त आहे, मस्त आहे, जबरदस्त आहे. आमच्या मॅडमने शिकवलेलं आहे. तर स्वस्त आहे, मस्त आहे, जबरदस्त आहे. तर आज जरी माझं ब्लॉगमध्ये काही शूट नाही झाला, पण तो तुम्हाला मी ओरली सांगितलाच आहे, कारण मला जास्त वेळा झोपेतच गेला. जेवण केलं, ओटा आवरला आणि बस झोपली. 6, 6:30 वाजता उठली त्याच्यामुळे. पण आता उद्या तर करणारच आहे शूट, तर काही प्रश्नच नाही. उद्या काय होणार आहे काय नाही. उद्या थोडासा बाहेर जायचा प्लॅन आहे, पण मला प्रमोशनचा एक व्हिडिओ शूट करायचा आहे, त्याचं चांगली थीम आहे, त्याला वेळ लागणार आहे. आता पाहतो एखादा काही बनला शॉर्ट तर बनवते आणि अपलोड करते. तर असे असतात माझे व्लॉग, माझे छोटे छोटे व्लॉग. कसे वाटतात कसे नाही मला माहीत नाही, पण काय मी याच्यामध्ये काय अमेंडमेंट करू काय नाही हे तुम्ही मला नक्की सांगा. आणि असे छोटे छोटे व्लॉग मी रोजच काढणार आहे, जास्त लांब नाही काढत मी, कारण तुम्हाला पाहायला अवघड होते. जे माझे ब्लॉग पाहता, जे सपोर्ट करता त्यांना मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि पुन्हा माझी यूट्यूब फॅमिली 5 लाख कंप्लीट केल्याबद्दल सगळ्यांना मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद. Thank you, thank you, thank you. आणि असंच सपोर्ट करत राहा. आणि अजून काय बोलू, जे माझे ब्लॉग पाहतात त्यांच्या मनापासून धन्यवाद. जे माझे ब्लॉग नाही पाहत त्यांनी पहा. जर आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. ब्लॉग तर नाही म्हणतायत, पण मी आज हे बोलली. असाच माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night and sweet dream.